नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता Sankalp today. मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana परत एकदा चर्चेत आहेत आणि या चर्चेत असायला कारण आहे ते 2 दिवसापूर्वी 4000 महिलांनी स्वतःहून अर्ज केले की या योजनेमधनं आमचे नाव कमी केले जावे आणि चर्चा सुरू झाली की ही योजना, या योजनेचं पूर्ण सर्वेक्षण होणार आणि त्यामधनं काही नावे वगळले जाणार. माध्यमामध्ये ह्याही चर्चा होते की ज्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या पण त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत त्यांच्याकडनं सरकार पैसे वापस घेणार, अशाही चर्चा होत्या. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांचं वक्तव्य काय होतं, या सर्व गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करूया. ही योजना 28 जून रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी लागू केली होती. अशा पद्धतीची एक योजना ही मध्य प्रदेशमध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशमध्ये लागू केली होती आणि त्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला कुठं ना कुठं मध्य प्रदेशमध्ये झाला होता. हेच बघून महाराष्ट्र सरकारने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 28 जून रोजी या योजनेची घोषणा केली. या योजनेसाठी जवळपास 2 कोटी 67 लाख महिला ज्या आहेत त्या पात्र ठरल्या आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट टू बेनिफिट या स्कीम अंतर्गत थेट त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रतिमहा जमा देखील केले जाऊ लागले. ही योजना लागू करण्यासाठी काही पार्श्वभूमी होती. यासाठी आपल्या थोडं मागं जाऊन लोकसभेचा विचार करणार. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला अपयश आलं, महाविकास आघाडीला यश आलं आणि नंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका होणार. त्याआधी मतदारांना कुठं ना कुठं आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी काही योजना आखायच्या होत्या. त्यातली महत्त्वाची योजना ठरली ती मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana. या योजनेला तसं पाहायला गेलं तर महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी सुद्धा अनुकूलता दाखवली आणि या दोघांच्या जाहीरनाम्यामध्ये या योजनेचा उल्लेख होता. महायुतीने सांगितलं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर 1500च्या जागी 2100 रुपये आम्ही महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर करू. आज 2 महिने उलटून सुद्धा यावर कुठलाही निर्णय झाला नव्हता आणि 2 दिवसाखाली आदिती तटकरे यांनी या योजनेतल्या लाभार्थ्यांची सर्वेक्षण केलं जाणार असल्याच्या चर्चा आल्या. नेमकं हे सर्वेक्षण होणार कसं ते आपण थोडक्यात समजून घेऊया. यामध्ये महत्त्वाचं असं की ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना या योजनेमधनं वगळलं जाणार आहे. ज्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे त्यांना सुद्धा या योजनेमधनं वगळलं जाणार आहे. ज्या महिलांना सरकारच्या आधीच्या स्कीम म्हणजे शेतकरी सन्मान निधीच्या या स्कीमचा जर समजा फायदा मिळत असेल, म्हणजे 500 रुपये केंद्र सरकारचे आणि 500 रुपये राज्य सरकारचे असे 1000 रुपये ज्या महिला शेतकरी त्यांना मिळतात त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा हा फक्त 500 रुपये होणार, म्हणजे हे दोन्ही तिन्ही स्कीम मिळून 1500 रुपये त्यांना फायदा मिळेल. त्यानंतर निराधार योजनेचे पैसे उचलणाऱ्या महिलांना या योजनेमधनं वगळलं जाणार आहे. आता हे सर्व जर आकडा जर आपण बघायला गेलो तो या आकडा जवळपास 60 लाखाच्या आसपास जातो, म्हणजे 60 लाख महिला ह्या अपात्र होतील. तसं पाहायला गेलं तर शासन स्तरावर कुठल्याही पद्धतीचा असं कुठलंही स्टेटमेंट केलं गेलेलं नाहीये, पण ज्या चर्चा प्रसार माध्यमांमध्ये त्याचा विचार करूनच आपण ह्या गोष्टी सध्या बोलतोय. आपण 60 लाख जर समजा महिलांचा विचार करायला गेलो आणि त्यांना 1500 रुपये महिना जर म्हटलं तर 900 कोटी रुपये हे प्रतिमहा या महिलांना दिले गेले होते की, आणि जर हे दिले गेलेले पैसे मागच्या 5 महिन्याचे दिले गेलेले आहेत म्हणजे जवळपास 900 कोटी गुणिले 5 म्हणजे 4500 कोटी रुपये हे सरकारनी वाटलेले आहेत. जर या महिला, या भगिनी जर समजा अपात्र होत्या, हे पैसे का वाटप केले गेले? आणि ह्या जर आपण पाहायला गेलं तर विधानसभेच्या आधी एकही महिला म्हणजे ज्या महिलांना ज्या खात्यात पैसे आले त्यातली एकही महिला अपात्र नव्हती आणि निवडणुका पार पडल्याबरोबर त्यातल्या काही महिला ह्या अपात्र व्हायला लागल्या. आणि यावर बोलताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा सरकारला विचारलं आहे की जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जे महिला आहेत त्यांच्याकडनं जर समजा पैसे परत घेत असाल तर त्यांनी दिलेले मतदान तुम्ही परत करणार का, असा खोचक टोला देखील अंबादास दानवे यांनी लगावलेला आहे. तसं पाहायला गेलं आपण एक माणूस म्हणून जर विचार करायला गेलो तर बहिणींमध्ये गरीब बहीण श्रीमंत बहीण असा भेदभाव आपल्याला करता येत नाही. जर आपल्याला बहीण असेल, एक गरीब असेल एक श्रीमंत असेल तर श्रीमंती असलेल्या बहिणीकडे जास्त जास्त लक्ष, गरीब असलेल्या बहिणीकडे कमी लक्ष, असं सहसा होत नसतं. तसंच जर ही योजना जर बहिणींसाठी असेल, याचं नावच कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे नाव आहे, मग या लाडक्या बहिणीमध्ये लाडकी कोण कोण ह्या गोष्टीचा निकष आपण आधी का सांगितला नाही, हाही प्रश्न सध्या जनतेच्या मनामध्ये येतोय की महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीवर सुद्धा या योजनेचा खूप मोठा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. भारतीय जनता पार्टी आणि आम आदमी पार्टी या दोघांच्याही जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे विचार करा की ही योजना किती चांगली होती, पण आजच्या घडीला ह्या महिला अपात्र ठरणार या भीतीने काही महिलांनी स्वतःहून अर्ज केला की आम्हाला या योजनेमधनं आम्हाला वगळा.
चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये ह्या सुद्धा आहेत की ज्या अपात्र महिला होत्या, ज्या पात्र नव्हत्या या योजनेसाठी, त्यांच्या अकाउंटला गेलेले पैसे हे सरकार वसूल करणार, त्यांना दंड देखील लावणार, अशा पद्धतीच्या बातम्या जो आहेत किंवा चर्चा जो आहेत त्या सध्या होत आहेत. पण सरकारी स्तरावर अधिकृत अशा कुठल्याही प्रकारच्या घोषणा सरकारने केलेल्या नाही. आम्ही महिलांकडून पैसे वापस घेऊ, हे घेऊ, अशी कुठलीही घोषणा सरकारने केलेली नाही. त्यामुळे सुद्धा आता आपल्या सर्वांना लक्ष ठेवावे लागेल की नेमकं या योजनेबाबतीत सरकार आता कुठला निर्णय घेतो. खरोखरच ह्या ज्या 60 लाख महिला अपात्र खरंच होतात की सरकार परत एकदा सरसकट सगळ्याच ज्या भगिनी आहेत त्या सर्वांना या योजनेचा लाभ देईल. यासाठी आपल्याला थोडा वाट बघावी लागणार आहे. नेमकं शासन स्तरावर कुठला निर्णय होतो, कारण पुढच्या महिन्यात बजेट देखील आहे. या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागणार आहे आणि आपण तोपर्यंत आपण वाट बघावी की खरोखरच अशा पद्धतीचा निर्णय होतो का नाही. तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.